Little Business Train. Hey, Big Sneak, do you like playing Choo Choo Train?
बघू, गुड मॉर्निंग. बलून दाखव तुझ्या हातातला, बघू. अ, बघू कसा फुगवायचा. उठून दाखव, उठून. आज अथर्वचं बोरन्हाण आहे. बघू, फुकून दाखव, फुकून दाखव कसं फुकायचं, कसं फुकायचं.
Mama.
ओ फुक बरं, कसं फुकायचं. हां, हाय कर सगळ्यांना, हाय हाय. झोप आली, झोप नाही झाली. बोलू नये. सकाळपासून आमच्या अथर्वची तयारी चालू झालेली आहे. लायन कसं करतो, लायन कसं करतो, हां लायन कसं करतो सांग ना. नाही, तिथे लायन कसं करतो, लायन कसं करतो सांग, लायन कसं करतो. ॲपल कुठे? ॲपल. बॉल, कॅट, कॅट कशी करते? डॉग कुठे? डॉग, डॉग कुठे? डॉग, डॉग कुठे? लायन कुठे? लायन, लायन कसा करतो? लायन, लायन कसा करतो, कसा करतो लायन सांग ना. लायन. आईस्क्रीम कुठे? Ice cream, ice cream, ice cream तिथे. आईस्क्रीम कसं खायचं? बलून नंतर फुगवायचा, आता लगेच नाही, नंतर संध्याकाळी. वॉच कुठे आहे दाखव, वॉच, वॉच कुठे? इथं घालायचं हातात. वॉच कुठे? इथं कुठे? इथं वॉच हातात घालायचं इथलं कुठे? इथं काय आहे वॉच? <laughs> विसरला तू? चल बाय बाय.
तर आजच्या दिवशी होतं अथर्वचं बोरन्हाण. हे अथर्वचं दुसरं बोरन्हाण होतं. मागच्या वर्षी देखील केलेल्या बोरन्हाणचा मी व्हिडिओ बनवला होता. आणि अशी व्हिडिओच्या माध्यमातून ना आठवणी जपता येतात आणि परत परत आपण त्या गोष्टी बघू शकतो.
फोटो असले का ते थोड्या दिवसांनी आपल्याला डिलीट करावं लागते, मेमरी फुल होती नाही, बरेच काहीतरी प्रॉब्लेम्स होतात. पण असे व्हिडिओ जर साचवून ठेवले ना, ते आपल्यालाच बघण्यासाठी अगदी असे मनाला आपल्या जुन्या आठवणी ताज्या करणारे असतात. तर मस्त असं आधी गॅलरीतलं झाडून घ्यायला मी बाहेर आले. आजकाल उन्हाळा पडायला सुरू झालेला आहे, त्याच्यामुळं वातावरणात थोडंसं धूळ उडते आणि भरपूर सारी धूळ जमा होते आणि गॅलरी ही ओपन असल्यामुळे इथं पण भरपूर धूळ येते. आणि आजूबाजूला ऊसाची शेत आहे, ते ऊसतोडी झाल्यानंतर जाळल्यानंतर जे काळ्या कलरचं उरतं ते सगळा पालापाचोळा उडून येतो. इथं बघा, रोज मी दोन वेळा गॅलरी झाडते तरी पण एवढा कचरा इथं जमा झाला होता. आणि हा जो झाडू आहे तो बहुधा गावाकडच्या घरांमध्ये जास्त वापरला जातो आणि आमच्या इकडे लक्ष्मीपूजेला हाच झाडू आणून त्याची पूजा करतात. त्यामुळे मग हा झाडू असाच ठेवून राहण्यापेक्षा मग मी गॅलरीतलं आणि बाहेरचं झाडण्यासाठी हा झाडू काढला. प्रत्येक ठिकाणी झाडून घेतलं का कसं सगळं साफ होतं आणि आपल्या पायाला धूळ चिकटत नाही. एकीकडचं झाडलं एकीकडचं सोडलं का मग तीच धूळ आपल्या पायाला लागून इकडं तिकडं जाते. मस्त असं मी गॅलरीतलं झाडून घेत होते, तोपर्यंत अथर्व परत मध्ये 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 करतो. लहान मुलाला घेऊन काम करणं म्हणजे एक खूप मोठी जबाबदारी पार पडण्यासारखं असतं. बघणाऱ्याला खूप छोटीशी गोष्ट वाटत असते, पण जे ॲक्च्युली लहान मुलाला सांभाळत असतं त्याला बरोबर माहिती असतं की मी अशी का म्हणायला लागले. आता बरेच जण म्हणतील की लहान पोरं काय काय असतात शांत, काय काय खोडकर. प्रत्येक लहान मुल हे सारखंच असतं बरं का. ते आईच्या पाठीमागं लुडबुड लुडबुड करत कामाच्या मध्ये मध्ये करत फिरतच असतं. आमच्या अथर्वाचं सांगायचं म्हटलं का मी जर झाडून कचरा एका जागी गोळा करून ठेवला का मुद्दामन त्या कचऱ्यामध्ये येऊन त्याला काहीतरी टाकायचं असतं किंवा त्याची गाडी आणायची असते किंवा त्याचे शूज आणतो आणि पायाने कचरा सगळीकडे असं पसरून टाकतो. इतका आगाऊपणा करतो तो. आणि रागावलं तर वरती माझ्याकडे बघतो आणि हसायला लागतो. एकदम गोंडस निरागस असा चेहरा करतो की त्याच्यामुळं पुढं ओरडण्याची इच्छाच होत नाही. आणि एवढ्याशा लहान मुलाला ओरडलं तरी कळत नाही, फटका दिला तरी कळत नाही. तर गॅलरीमध्ये थोडेसे गहू उन्हात मी घातले होते. आधी झाडून घेऊन मग हे कपड्यावरती सुकायला टाकणार, नाही तर तुम्ही म्हणसाल असं कसं पाठीत टाकले. आणि हा जो चपातीचा तुकडा आहे मी थोडंसं बाजूच्या ह्याच्यामध्ये ताटामध्ये चपात्या ठेवल्या होत्या वाळायला आणि त्यातलं कबूतर उचलून नेताना त्याच्या तोंडातून तो चपातीचा तुकडा पडला होता. गोकर्णाची वेल देखील एकदम मस्त अशी फुलायला लागली, मस्त अशी त्याला फुलं पण येतात ते रोज पाच सहा पाच सहा फुलं त्याला यायला लागलेत. आणि अथर्व म्हणलं तसं पाठीमागं तो असतोच माझ्या, कुठेही गेलं तरी असतोच. मी कपडे धुवायला लागले तर माझ्यासोबत बाथरूममध्ये येतो, मी झाडून काढायला का माझ्या मागं मागं एक आपली सावली कशी आपल्या मागं फिरत असते ना तशी लहान लेकरं, आणि जशी आई करते तशी लहान लेकरं करायला बघतात. मी गॅलरीत कपडे जेव्हा सुकायला टाकते त्यावेळेला मी पिळत असते, ते बघूनसुद्धा अथर्व तशीच कपडे घेतो आणि पिळायला लागतो.
कामाचं म्हटलं ना, पहिला सगळ्यात दोन मोठी कामं आहेत जी मला खूप मोठी वाटतात, ती म्हणजे सकाळी उठल्या उठल्या अंथरुणांची घड्या करून ते व्यवस्थित ठेवणे, ते एक नंबरचं काम, आणि दुसरं म्हणजे कपडे धुण्याचं काम. ही दोन कामं जर करायला थोडासा जर इकडं तिकडं झाला का अख्खा दिवसाचा पूर्ण जो आपला बसवलेला शेड्यूल असतो ना तो सगळं बिघडून जातो. का काय माहिती, पण ही दोन कामं मला खूप मोठी वाटतात. भांडी वगैरे तर काय मी अशी इकडं तिकडं करत करू शकते, पण ही दोन कामं झाली का घर एकदम साफसफाई चकचक वाटतं. हातरून पांघरुणाच्या घड्या केल्या का रूम झाडल्या जातात आणि मग रूमच आपली पूर्ण साफ झाल्यासारखी असते. आणि कपडे झाल्यावर तर काय मग आपलं अर्धं कामच झालं. नंतर स्वयंपाक भांडी ती तर काय लगोलग हातासोबत होतातच. आणि सकाळी उठल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे झाडून काढणं. घरातलं, बाहेरचं, गॅलरी सगळीकडचं मी एकाच वेळेला झाडून घेते. मी म्हटलं तसं धुळीमुळं इकडं तिकडं परत घाण व्हायला नको म्हणून गॅलरीतून जी सुरू करते ते पूर्ण रूम घेत घेत डायरेक्ट मग बाहेरच्या पोर्चमध्ये येते. तिथंही वरती चिमणी घरटं बनवते. चिवताईची एवढी सकाळ सकाळी किलबिल असते आणि ती आता घरटं बनवण्यासाठी सामान वगैरे आणते, ते पडतं. आणि इथल्या जे चिमणीचं घरटं आहे ते तिनं मातीने बनवलेलं आहे. मी एक दिवशी दाखवन तुम्हाला. आणि त्याच्यामुळे त्याची बरीचशी माती अशी खाली पडते, त्यामुळे मग पटकन झाडून पण घेतलं आणि पायऱ्यावरती झाडून घेतलं, कारण परत ते खालीवर जाताना पायांना चिटकतं. इथं पण तुम्ही बघा अथर्वचं पाठीमागं चालूच आहे. माझं एका वेळेला दोन दोन ठिकाणी लक्ष मला द्यावं लागतं, कारण बाहेर आल्या म्हटलं थोडीशी भीती वाटते इकडं तिकडं पडण्याची. मग पाठीमागे एकदा बघायचं, पुढून एकदा झाडून घ्यायचं, चला तर मग चालायचं असं. लहान लेकरं म्हटल्यावर आणि हे दिवस गेलेले परत येत नाहीत. ह्या ज्या गोड आठवणी आहेत, ह्या जे एकदम खट्याळपणा आहे ना लेकरांचा, एकदा मोठं झालं का मग तो परत त्यांच्यामध्ये येत नाही. मग त्यांच्या पाठीमागे शाळा, अभ्यास हे सगळं चालू राहतं. त्यामुळं मग हेच एकदम त्यांची मस्ती मजा करण्याचे दिवस आहेत. अथर्वचा फुगा पण पाठीमागं पाठीमागं पळतोय. बाहेरचं मस्त असं झाडून घेतलं, पायऱ्या पण झाल्या झाडून, वरच्या पण पायऱ्या झाल्या, झाडून घेतलं. परत एकदा लादी पुसून घेतली का झालं, मग सगळं धुळीचं कामच संपून गेलं. भांड्यांवर वगैरे पण आजकाल धूळ भरपूर उडते, पण ती काय पटकन हात मारून झाडता येतं. आणि आज मला मसाल्याचा डब्बा भरायचा होता. आता बरेच महिना दोन महिने झाला असेल मी मसाल्याचा डब्बाच भरला नाही, कारण अथर्वचं काय झालं होतं काय माहिती, तो मसाल्याचा डब्बा घ्यायचा आणि खालीवर उलटा करायचा, असं दोन तीन वेळा झालं. त्यामुळे मी डबाच भरायचा बंद केला. मोकळा डबा त्याच्या पुढे द्यायची, तो खेळायचा खेळायचा आणि परत ठेवून द्यायचा. आता तो एक विसरला, एक आठवडाभर झालं, त्यामुळे मग परत मसाल्याचा डबा मी भरून ठेवते. मसाल्याचा डबा भरून ठेवल्यावर कसं सगळं एका जागी भेटतं आणि स्वयंपाक करताना पटकन आपल्याला जी वस्तू पाहिजे ती पटकन घेता येते. हे जे मीठ आहे ते मोठं मीठ असतं, जे खडे मीठ असतं ना, जे आपण नजर काढण्यासाठी वगैरे वापरतो, ते मीठ मी मिक्सरला फिरवून घेतले.
मोठं मीठच आपण खाल्लं पाहिजे, त्यानं स्वयंपाकाला चव देखील येते आणि आरोग्यासाठी देखील मोठं मीठच कधीही चांगलं असतं. जे बारीक पांढरं मीठ येतं ते खूप रिफाईंड करून येतं आणि त्याच्यामध्ये काहीच जे मिठाचे गुणधर्म असतात ते राहत नाहीत. त्यामुळे मग मोठं मीठ असं मिक्सरला लावलं का बरोबर बारीक मिठासारखं ते बारीक होतं. त्याच्यानंतर दोन छोट्या छोट्या भरण्या ज्या असतात मसाल्याच्या डब्यातल्या त्याच्यामध्ये चटणी काढून घेतली, म्हणजे लांबच्या इकडं चटणी म्हणतात तीच लाल तिखट आमच्या इकडं घरगुती बनवलेली. आणि ते एका ह्याच्यात जिरे मोहरी असा काढला मसाल्याचा डब्बा. आणि रोजच्या स्वयंपाकासाठी हेच जे आहेत जे बेसिक आहेत मसाले ते आपल्याला लागतात. आणि मग जे एक्स्ट्रा असतील ते भाजीवर डिपेंड असतं की आपल्याला कोणती बनवायची कोणती नाही बनवायची. माझा स्वयंपाक सकाळीच झाला होता, भांडी पण झाले होते, एक दोन ताट किंवा वाटी अथर्व जेवलेला असेल तेवढंच बाकी होतं. आणि त्याच्यानंतर आता मसाल्याचा डबा भरल्यावर थोडंसं मीठ सांडलं होतं ते भरून घेण्यासाठी एकदा परत कपडा मारून घेतला, म्हणजे कसं किचन एकदम साफ आणि चकचकीत झालं. एकदम स्वच्छ किचन असलं ना किचनमध्ये येऊन उभा राहायची इच्छा होती. जर घाण किचन राहिलं का मग ते काम कमी होतं पण आळस जास्त येतो त्याला बघून, म्हणून पटकन भांडी आणि स्वयंपाक एकाच वेळेला होऊन जातं. आणि अशा प्रकारे मसाल्याचा डबा भरल्यावर बघा किती छान आहे आणि एकदम मस्त दिसतं. आपल्या भारतीय खाद्यसंस्कृतीची हीच सुंदरता आहे की भरपूर साऱ्या विविधतेने, विविध चवीने, विविध रंगाने आपलं जेवण बनलेलं आहे. आणि प्रत्येक जी वस्तू आहे आपली, प्रत्येक जे खाण्याचं पदार्थ आहे, जो अन्नपदार्थ आपण शिजवतो, भाजी आली, सुकी भाजी, रस्सा भाजी, प्रत्येक बनवण्याच्या पाठीमागं खूप मोठं वैज्ञानिक कारण आहे. कोणत्या भाजीमध्ये काय टाकायचं याच्या पाठीमागंही खूप मोठं विज्ञान लपलेलं आहे. आपण रोज रोज करतो पण त्याच्या पाठीमागे एखाद्या आता वरणाची आपण भाजी करत असो, वरण करत असेल तर त्याच्यामध्ये हळद टाकतो जेणेकरून आपल्याला पित्ताचा त्रास होणार नाही, टोमॅटो टाकतो, चिंच टाकतो, गूळ टाकतो, असंच भरपूर सारं आहेत. जेवढं बोलाल ना आपल्या मराठी आणि भारतीय संस्कृतीबद्दल तितकं कमी आहे. तर चला असो, मग आता संध्याकाळच्या बोरणांची तयारी करायला लागले मी. मी सगळ्यात आधी माझं आवरून घेतलं, कारण माझं जर आवरायचं राहिलं तर मग कामाच्या नादामध्ये लागले का मग दिवसभर माझं सगळं काम करण्यात जातं आणि मग मला आवरायला वेळच भेटत नाही. त्यामुळे सगळ्यात आधी मी माझं आवरून घेतलं, त्याच्यानंतर अथर्वचं आवरलं, कारण त्याचंही काय म्हणतात ना लहरीबाज आहे तो, त्याला मनात आलं का तो घेईल आवरून, नाही आलं तर तो अजिबात नाही घेणार आवरून. त्यामुळे गोड गोड बोलून त्याचंही आवरलं, माझंही आवरलं आणि मग नंतर सजावटीच्या तयारीला मी लागले. फुग्यांचे तीन तीनचे सेट बनवले आणि पाठीमागं डबल टेपच्या साहाय्याने मी चिटकवले, जेणेकरून एकदम लुक छान येतो. लहान मुलांना सगळ्यात जास्त सेलिब्रेशनमध्ये जर जी गोष्ट आवडते तर ती असते फुगे. रंगीबिरंगी वेगवेगळ्या आकाराचे, वेगवेगळ्या कलरचे, वेगवेगळ्या शेपचे एकदम त्यांचे फेवरेट असतात हे फुगे. त्याच्यानंतर मी जो आपला बसण्यासाठी अथर्वला पाट घेतला होता मी, तो त्याच्यावरती जी अशी प्लास्टिकची फुलांची माळ असते ती अशी ठेवली. जास्त काही मी ठेवलं नाही, का तर नंतर जे चिरमुरे, बिस्किटं आणि जे आपण भाज्या वगैरे त्याच्यामध्ये टाकणार आहे त्या सगळ्या अशा खाली मात्र्या होतात, त्याच्यापेक्षा खाली एक सतरंजी हातरली, त्याच्यावरती मग पाट ठेवून फुलं ठेवले आणि परातीमध्ये मी पूर्ण अशी मिसळ केली, ज्याच्यामध्ये चिरमुरे होते, चॉकलेट होते, वाटाणा होता, बिस्किट होती, बोरं होती बारीक बारीक कट केलेली, काही काही आखी बोरं देखील होती. आणि त्याच्यानंतर नंतर मग मी त्याच्यात गाजर पण टाकलं, पैसे पण, चिल्लर पैसे पण त्याच्यात मी टाकले होते. आणि एवढं सगळं मस्त अशी मिसळ केली होती त्या सगळ्यांची. आणि अथर्व बघा हळूच एक चॉकलेट उचलायचा खायचा, उचलायचा खायचा, एकदम आगाऊपणा चालला होता त्याचा. बोरनान घालायच्या दिवशी लहान बाळाला आंघोळी घालू नये असं मला आमच्या बाजूच्या काकूनी सांगितलं, त्यामुळे आज अथर्वने आंघोळ केली नव्हती, कारण त्याला संध्याकाळी बोरनांनी आंघोळ घालायची होती. बोरनांचं सांगायचं झालं तर मला देखील आधी हे माहिती नव्हतं. आता आता जसं हातामध्ये मोबाईल आला आहे, इंटरनेट आला, एकमेकांचे स्टोरी आले, स्टेटस आले, व्हिडिओ आले, त्याच्यामुळे समजायला लागलं. माणसाची प्रवृत्ती कशी असती, प्रत्येक गोष्ट प्रत्येकाला माहिती असेल असं नसतं. काही गोष्टी आपण दुसऱ्याला शिकवतो, दुसऱ्याकडून आपण शिकून घेतो आणि प्रत्येक गोष्ट ही नव्याने रोज शिकत जातो आपण. आणि एखादी नवीन गोष्ट कौतुकासाठी शिकण्यात काही हरकत नाही, एवढंच की आपला थोडासा वेळ जातो त्याच्यासाठी, थोडीशी तयारी करावी लागते. पण मुलांचा जो आनंद असतो तो गगनात मावत नसतो. जर त्यांना जी गोष्ट हवी आहे जर ती आपण करून दिली तर. त्यामुळे माझं असं मत आहे, आपल्याला नाही जमलं, आपलं नाही झालं, जेव्हा माहिती नव्हतं त्यावेळेला गोष्ट वेगळी होती, पण आता माहिती झालेलं आहे. सध्या आपण ते आपली तेवढी ऐपत आहे की आपण आपल्या मुलांची हौसमौस पूर्ण करू शकतो, तर करायला काय हरकत आहे. म्हणून मी मुलांच्या बाबतीत का होईना प्रत्येक गोष्ट करत असते. स्वतःसाठी एखाद्या वेळेला मी मागं ठेवेन ती गोष्ट, पण मुलांची जर असेल तर माझी पहिली झेप असते की ती गोष्ट मला करायची आहे. तू काहीतरी करत असते, लोकांचं बघते, लोकांचं शिकत असते, लोकांचं बघून काहीतरी आपलं करायचं, काय हरकत आहे ना. मी हेच बोलते त्यांना, मुलांचं कौतुक करण्यात काहीही कमीपणा नाही. आणि जर आपल्याला म्हणलं तरी चालेल की लोकांचं बघून ही करत आहे, लोकांची कॉपी करत आहे. मुलांसाठी काही नसतं, प्रत्येकजण नवीन गोष्ट ही प्रत्येक वेळा शिकतच असतं. तर मस्त असे हे काही काही सेलिब्रेशनचे फोटो आहेत. आधी अथर्वला मस्त असं औक्षण केलं, कुंकवाचा नामाटा ओढला त्याला, त्याच्यानंतर आरतीने ओवाळलं त्याला, तांदूळ टाकलं त्याच्या डोक्यावरती, त्याच्यानंतर मग चिरमुऱ्याचे त्याला न्हाऊ घातलंय मी. इथं व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता, त्याला देखील एकदम मज्जा वाटत होती.
चला आता आता गोळा करायचं चॉकलेट आहे. खावा खावा
मी पण गोळा करणार, मी जेवढे गोळा करेन ते आमच्या तिथे देणार. कौस्तुभ ये ना तू, ये रे, ये ये आत ये. ये. तू इकडे इकडे इकडे, तू इकडे ये, तू इकडे ये, तू इकडे ये, तुला.
ए बाबा, एवढं राहू दे जागा.
इथे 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 पुढे सर, पुढे सर. हा.
थांबा.
अरे अरे आम्हाला द्या ना. ए ए आमच्या आमच्या जवळच नाही घ्यायचं बाबा.
घाबरली घाबर. काय झालं काय झालं काय झालं?
घाबरलं नाही, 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 नाही. घाबरले घाबरले, घे, घे, अक्षर घे.
अथर्व काय काय केलं? ए अथर्व काय काय केलं? बघू चॉकलेट दाखवा.
त्याच्याकडे जास्त ते आता त्याचे काउंट करणार आहे.
यो बाबा, त्या दिदीने लय गोळा केली बरं का. त्या दादानं पण लय गोळा केला बरोबर. ए ए आमच्या आमच्या जवळच नाही घ्यायचं बाबा.
घाबरली घाबर. काय झालं काय झालं काय झालं?
घाबरलं नाही, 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 नाही. घाबरले घाबरले, घे, घे, अक्षर घे.
अथर्व काय काय केलं? ए अथर्व काय काय केलं? बघू चॉकलेट दाखवा.
त्याच्याकडे जास्त ते आता त्याचे काउंट करणार आहे.
यो बाबा, त्या दिदीने लय गोळा केली बरं का. त्या दादानं पण लय गोळा केला बरोबर.
आणि अशा प्रकारे आमच्या अथर्वचं दुसरं बोरन्हाण झालेलं आहे. एकदम मस्त शांत, एकदम भरपूर मुलं आली होती. सगळ्यांनी छान अशी चॉकलेटं गोळा केली, मस्त चिरमुरं घेतले, बोरं घेतली, खात खात गेले निघून सगळे. मस्त आनंदी झाला एकदम कार्यक्रम. छोटासा होता पण एकदम मस्त आणि आनंदमय असा झाला. आणि अशा प्रकारे एवढं सगळं दिवसाच्या धावपळीतून संध्याकाळी इतकं छान गोड असं कार्यक्रम झाला, त्यामुळे एकदम मस्त असं वाटलं. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. तर भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा, हसत राहा आणि नवीन नवीन गोष्टी शिकत राहा. नवीन गोष्टी शिकल्याने उलट आपल्या ज्ञानातच भर पडते आणि हो, आनंदात देखील भर पडते बरं का.